या तीन गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये हे जे आपलं उत्पन्नाची मर्यादा एकवीस हजार रुपये पन्नास हजार रुपये करायची आहे. त्याशिवाय आपल्याला ही पेन्शन पंधराशे रुपये ते दोन हजार रुपये करायची आहे. आणि वय जे आहे म्हणजे पासष्ट वर्ष, साठ ते पासष्ट करणं, त्या त्या तीन त्रुटी आपल्याला दूर कराव्या लागतील. दिव्यांगांना, अपंग लोकांना आपण दीड हजार ते अडीच हजार रुपये केलेले आहे, परंतु बाकीच्या पेन्शनधारकांना आपल्याला दोन हजार करायचे आहे. पण मला वाटतं दोन हजारपेक्षा एकवीसशे रुपये होतील, तर लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये केलं की तुम्हाला सुद्धा एकवीसशे रुपये करावे लागतील. म्हणून मला वाटते लवकरात लवकर या सगळ्या त्रुटी दूर करण्याचा मी अतिशय प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन आणि राहिलेला दिलासा देण्याचा प्रयत्न करेन, असा विश्वास या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी देतो.
gadhinglaj येथील तहसीलदार कार्यालयामार्फत संजय गांधी निराधारच्या लाभार्थ्यांना आज मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पत्रांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि आज हा कार्यक्रम हा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ऋषिकेश शेळके आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट संपन्न झाला, केलेल्या कार्याचं कौतुक देखील झालंय मंत्री महोदयांच्याकडून आणि इथून पुढे काय टार्गेट घेऊन काम करताय आणि या निमित्ताने काय आवाहन करताय जनतेला?
खरोखर gadhinglaj तालुक्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आज माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते तसेच माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याही शुभेच्छा या कार्यक्रमाला आहेत. आज माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना अशा दोन्ही योजनेतील जवळपास दोनशे सहा ला एकशे सहा लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलं. तसेच अन्न सुरक्षा योजना, ज्यामध्ये की अन्न सुरक्षेचे एकूण दोनशे सहा लाभार्थी आहेत, त्यांना देखील मंजुरी आदेशाचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं. असं जवळपास तीनशे बारा लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा, संजय गांधी श्रावणबाळ योजनेचं आदेशांचं वाटप करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये असून दे किंवा आपल्या मतदारसंघात असून दे, गोरगरिबाची जी काही शासकीय योजना आहे ती योजना घरापर्यंत पोहोचवण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून एका संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष म्हणून मला ती संधी मिळाली आणि त्या आम्ही संधीचं सोनं करून अनेक कुटुंबांना अन्नसुरक्षा कायद्याखाली अन्नधान्य, पेन्शनर, वृद्धापकाळ असतील, अनेक अविवाहित महिला असतील, या सर्वांना न्याय देण्याचं मी काम केलेलं आहे. आणि मुश्रीफ साहेबांचं एक नेतृत्व असं आहे की जे काही आपण विकास कामं करतो त्याबरोबरच गोरगरिबांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा ही त्यांची महत्त्वाकांक्षा आहे आणि ती आम्ही आज पूर्ण केलेली आहे.
केडीसी बँकेचे आणि सरांचे बिनव्याजी आम्हाला अडीच लाख रुपये मिळाले, पंचवीस टक्के सबसिडीवर मिळाले. त्याच्यासाठी केडीसी बँकेचा आणि साहेबांचा आम्ही आभार मानतो.
gadhinglaj तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार समितीचं काम हे अतिशय चांगलं चालू आहे. हे काम चांगलं अशासाठी आहे की आपले कार्यकर्ते आणि समितीचे सदस्य तर पोट तिडकीनं तळमळीनं काम करतातच, परंतु जोपर्यंत महसूल अधिकाऱ्यांची जोड त्याला मिळत नाही तोपर्यंत कसल्याही योजना ह्या यशस्वी होत नाही. आणि म्हणून शेळके साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सर्व टीमला मी धन्यवाद देतो की या गोरगरिबांच्या कामामध्ये त्यांनी फार मोठं मनापासून लक्ष घातलं, तळमळीनं लक्ष घातलं आणि जवळजवळ या अडीच वर्षामध्ये साडेतीन हजार आणि एकूण जवळजवळ पंधरा हजार लाभार्थ्यांना आपल्याला या फायदा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे गरिबांचे आशीर्वाद आपल्या या तहसील विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना लाभतील. आणि शेवटी घेऊन काय जायचं आहे, गोरगरिबांचे आशीर्वाद हेच आपल्याला कामी येणार आहे. मुलाबाळांचं त्यांच्या ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण व्हायच्या असतील तर गोरगरिबांचे आशीर्वाद हे फार मोठे महत्वाचे आहेत. आणि मला वाटते शेळकेने आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हे मनापासून काम या ठिकाणी केलं. या तालुक्यातला लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यातला मंत्री म्हणून मी या समितीला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो.